नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त आज बुधवारी सायंकाळी अहिल्यानगर शहरातून काढलेल्या मिरवणुकीत राजकीय नेत्यांसह कुख्यात गुन्हेगार लॉरेन्स बिश्नोईचाही फलक झळकलाय. लॉरेन्स बिश्नोईच्या फलकावर I am mad Hindu, a mad, a mad असा उल्लेख करण्यात आला होता. विशेष म्हणजे बिश्नोईच्या फलकामागेच मंत्री नितेश राणे यांची छबी झळकली गेली होती. या घटनेने शहरात खळबळ निर्माण झाली आहे. बिश्नोई व मंत्री राणे यांचे फलक झळकवले जात असल्याची चित्रफितही प्रसार माध्यमांवर प्रसारित झालेली आहे. शहरात यापूर्वी गणेशोत्सव प्रतिष्ठापनेच्या व विसर्जनाच्या मिरवणुकीत राजकीय नेत्यांच्या छबी असलेले फलक झळकवण्याच्या घटना घडल्या. मात्र आता कुख्यात गुन्हेगाराची छबी असलेले फलकही झळकवले गेले. एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा फलक झळकवलाय. आज शिवजयंतीच्या मिरवणुकीत पहेलवान प्रतिष्ठान माळीवाडा, शिवबा प्रतिष्ठान मल्हार चौक, साई संघर्ष युवा मंच वसंत टेकडी, जनता गॅरेज सावेडी, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती नालेगाव या मंडळांनी सायंकाळी शहरातील जुन्या बस स्थानकाजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळून मिरवणुकीस सुरुवात केली. माळीवाडा वेस, पंचवीर चावडी, आशा चित्रपटगृह, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रस्तामार्गे मिरवणूक दिल्ली दरवाजा बाहेर पडली. मिरवणूक पंचवीर चावडी भागात असताना कुख्यात गुन्हेगार लॉरेन्स बिश्नोईचा फलक झळकावला गेला. मिरवणुकीत पोलीस बंदोबस्त होता, मात्र कोणीही हा फलक झळकवण्यास प्रतिबंध केला नाही. याच मिरवणुकीत नथुराम गोडसे, स्वातंत्र्यवीर सावरकर, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे छायाचित्र असलेले फलकही झळकवले गेले. दुसऱ्या एका संघटनेने मंत्री नितेश राणे यांचे छायाचित्र असलेला फलक झळकवला. याच फलकाच्या पाठीमागील बाजूस कुख्यात गुन्हेगार लॉरेन्स बिश्नोईचे छायाचित्र असलेला फलक होता. या फलकावर I am Hindu, a mad, a mad असे लिहिले होते. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.